ऊट ऊचा ऊचे ऊट की पीठ ऊची ऊची पूछ ऊट की.
मग म्हण की फास्ट.
ऊट
पाटलाचं पाचवं पोरग 25व्या नाही.
पटलाचं झालं. एक मिनिट, पटलाचं झालं. राजा गोप गपम गम.
कंट्रोल.
नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळ नार.
Upper roller lower roller upper roller.
Hello, me Aditi, it's मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भाग्य दिले तुम्हाला या मालिकेच्या सेटवर आहे आणि तुमची आवडती जोडी म्हणजेच राज कावेरी माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
मस्त मस्त.
मजेत.
बरं, आत्ता मज्जा टंग ट्विस्टर हा सेगमेंट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. एक वाक्य सांगणार मी, ते तुम्हाला 5 वेळा बोलायचं आहे. कोणापासून स्टार्ट करूयात?
नाही, अरे कर ना तू.
लेडीज फर्स्ट की काय?
बरं सर, करूया. मी करते.
ओके, रेडी आहे?
हा.
बरं, एकदाच मी वाक्य वाचून दाखवणार, नंतर ते तुला 5 वेळा बोलायचं आहे. 4 चोर 4 छत्री.
चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री, चार चोर चार छत्री.
जे काही तू डोळे केले होतेस.
ते च च च च असल्यामुळे पण मी केलंय, मी जिंकले.
जो हसणार तो फसणार, जो फसणार तो हसणार.
जो हसणार तो फसणार, जो फसणार तो हसणार, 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 जो हसणार तो फसणार, जो फसणार तो हसणार.
फसणार तो फसणार झाला लास्ट
नाही,
फसणार फसणार, शेवटला
वालं.
अजिबातच नाही. माझा श्वास तर झाला पाहिजे ना कम्प्लीट.
शेवटला. पण जे त्याने केलंय ना,
अजिबातच नाही.
छान गेम.
मी खूप फास्ट केलंय, कळलं?
अगदी फास्ट बोलला. Yes yes,
छत्री चोर छत्री एवढं स्लो नाही केलं मी.
ठीक आहे, करूया. ते पहिलंच होतं ना.
<laughs>
ओके, ठीक आहे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे.
एक मिनिट. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे.
भूपाळे.
नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे. नरहरी नारपाळे भक्तपणे भूपाळे.
पण तू जे काही कॉन्सन्ट्रेशन करून बोलते ना.
कारण हे काय आहे, मला ते त्याचं वर्ड्स असे नीट लक्षात येत नव्हते.
ठीक आहे. बरं, कोण जिंकणार आहे?
कदाचित सांगता येत नाही अजून, होऊ दे जरा, 2 राऊंड होऊ देत, मग मी सांगेन.
ओके ओके, ठीक आहे. पाटलाचं पाचवं पोरग 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडला.
पाटलाचं पाचवं पोरग 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं.
पायरीवरून.
पाटलाचं पाचवं पोरग 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं. पाटलाचं पाचवं पोरग 25व्या नाही.
पटलाचं झालं. एक मिनिट, पटलाचं झालं.
विवेक
जसं माझं
पाटलाचं पाचवं पोरग 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं. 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 पाटलाचं पाचवं पोरग 25व्या पायरीवरून पुष्पाच्या पायावर पडलं.
नाही.
फायनली मी करून दाखवलं असं त्याचं म्हणणं आहे.
<laughs>
हा, ठीक आहे, करू दे विचारा.
बरं, तुझ्यासाठी आहे. न कळलेलं न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवले.
एक मिनिट परत.
न कळलेलं, हा
न कळलेलं आहे
लिहिलं नाही, न
न कळलेलं,
कळलेलं कळलेलं ना,
कळलेलं पाहिजे. हा हा.
हा बरं ठीक आहे, न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवले.
न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवले. न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं. न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं. न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला
बरं आता हे तू बोल, हे तू बोल.
न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं.
न कळलेल्याला, न कळलेलं न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं.
न कळलेलं नाही रे, कळलेल्याला न कळलेलं कळण्यास ऐक, हा, न कळलेलं कळण्यासाठी कळलं.
न कळलेलं कळण्यासाठी न कळलेलं.
तू न का घालतोय तिथे? न नाहीये.
न कळलेलं.
न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं. न कळले
न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं. न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं. न कळलेलं कळण्यासाठी कळवल्याला कळवलं.
न कळलेलं कळण्यासाठी कळलेल्याला कळवलं. कळलेल्याला कळलं कळलेल्याला.
<laughs>
विवेक स्मार्ट आहे.
हो आहे.
हो, ते आहे मी.
सायलेंटली बोला. हो ते आहे.
हो.
<laughs>
बरं, विवेकसाठी upper roller lower roller.
Upper roller lower roller म्हण.
Upper
roller रे, roller.
Roller
upper roller
हा,
lower.
lower roller, upper roller lower roller, upper roller lower roller, upper roller.
lower roller.
तू म्हण, तू म्हणे.
Upper roller lower roller, upper roller lower roller, upper roller lower roller. पण मजा येते.
बरं आता तुझं आहे ना, कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं
कडू कारलं करू कारलं.
कडू कारलं करू कारलं, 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 कडू कारलं करू कारलं.
बरं कॉम्प्लिमेंट म्हणून मी आता तुला देते एक, कारण की तू स्मार्टली चांगलं करतोयस.
हो, बरं केलं.
कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी.
कडकडीत कडाडी कडकडाते कडकडाट काय?
कडाडी. कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी.
कडकडाटे कडाडी
हा, कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी, कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी, कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी, कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी, कडकडीत.
कडकडाटी कडाडी कडकडी कडे केलं.
नाही नाही, करेक्ट आलंय. कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी, कडकडीत कडाडी कडकडाटे कडाडी, कडकडाटे आणि काय
कडकडीत कडाडी कडकडाटे कडकडाटे
कडकडाटे कडाडी.
कडकडाटे कडाडी.
कडकडा. बरोबर बरं. हा.
मग
बरं तुला जर एखादं त्याला द्यायचं असेल तर वन लाईन दोघांनी एकमेकांना द्यायची, कोणतं देशील?
काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले.
तू तरी तोंडातलं नीट म्हण.
मी तुला दिलंय, मी तुला दिलंय.
<laughs> काय काय?
तिने दिलंय.
काळे राळे गोरे, ऐक हा, काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले.
काळे राळे. अरे मग आम्ही बोलतो काळे काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गोरे राळे.
परत परत परत
काळे काळे राळे गोरे राळे, हा, काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले. काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले.
फास्ट.
काळे राळे गोरे राळे.
बरं, आता विवेक तू देणार आहेस तिला.
ऊट ऊचा उची उटकी पीठ उची उची पूछ उटकी.
क्या बोला? फिर से बोल.
ऊट ऊचा उची उटकी पीठ उची उची पूछ उटकी.
उठ उचा उठकी पीठ उची उची पीठ उठकी.
नाही नाही, ऊट ऊचा उचे उटकी पीठ उची उची पूछ उटकी.
ए, हे काहीतरी वेगळं आहे. उचे उठकी उठ काय?
नाही नाही नाही, ऊट ऊचा उचे उटकी पीठ उची उची पूछ उटकी.
उठ उचा उचे उठकी पीठ उची उची पूछ उठ. उठ उचा उचे उठकी पीठ उची उची पूछ उठकी.
मग म्हण की फास्ट.
नाही, नाही, उठ उचा उचे उठकी पीठ उची उची पूछ उठकी.
<laughs>
उठ उचा उचे उठकी पीठ उची उची पूछ उठकी. उठ उचा उचे उठ.
उची उची. बरं हे म्हण, राजा गोप गपंगम दास.
काय?
राजा गोप गपंगम दास.
राजा गोप गपंगम, राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम,
अरे सोपं आहे. राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम दास.
राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम दास, राजा गोप गपंगम गपंग गकम गम गपंगम राजा गोप गकम.
ए, गप गम गप गपंगम आहे तो, गपंगम दास आहे तो, गपंगम दास आहे तो.
जाऊ दे. बरं विवेक, कमालीचा आहेस तू. तुम्हाला खरंच प्रचंड आवडला. म्हणजे वन लाईन
हे खेळ त्यांनी खेळलेले आहेत सगळे आधी ना रे.
<laughs> नाही, मी ज्या इन्स्टिट्यूटमध्ये होतो ते हे टंग ट्विस्टर्स आम्हाला रेग्युलर दिले जायचे.
ऐक ना, ऐक ना, सगळीकडे सगळे शिकवतात, पण हे केलेले आहेस तू आधी, आम्ही नाही केले.
अरे हा, मग ऑफकोर्स तिथेच केले तुम्ही, बाकी नाही केले कुठे. अरे.
तरी चुकलास. काळे राळे गोरे राळे,
<laughs>
तिथे थोडं असं झालं, फंबल टाईप झालं थोडं.
तू म्हण बरं ते.
काळे राळे गोरे राळे राळ्यात राळे मिसळले, काळे राळे गोरे राळे राळे.
<laughs>
बरं येतंय मला, झालंय माझं.
Thank you so much. आणि कसं वाटलं तुम्हाला?
येस, मस्त मस्त, मजा आली, मजा आली.
मजा आली, खूप मजा आली, खरंच मजा आली हा गेम खेळायला.
येस, मजा आली.
Thank you so much.
Yes, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.